हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत तर रात्रीचे 8:15 आणि तुम्ही म्हणाल काल ॲनिव्हर्सरी होती म्हणून तयार झाली होती, आज त्याच्यासाठी साडी वगैरे तयार झाला. तर काय म्हणतात, आज पलीकडच्या आमच्या ज्या सासूबाई आहेत त्यांनी सवासण्या घातलेल्या आहेत. सुवासनीचा जो कार्यक्रम असतो तो आहे आज त्यांच्या घरी. सो म्हणलं साडी वगैरे घाल. <laughs> मी नको म्हणत होते ड्रेस घालते, पण म्हणलं नको, सवासणीचा कार्यक्रम आहे, साडीच घाल म्हणून साडी घातलेली आहे. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक म्हणजे काय वर्षाला श्रावण महिन्यात त्यांनी काय जे आपलं सुवासनीचा कार्यक्रम असतात तो करतात. मागच्या वर्षी मी ब्लॉग टाकला होता, तुम्ही पाहिलाच असेल, यावर्षी आहे. सो त्याच्यासाठी तयार झालेलो आहोत. आवरलेलं बाकी सगळं बेसिक जे असतं, पुरणपोळी वगैरे सगळं झालेलं आहे. वेळ लागला खूप सगळं आवरूपर्यंत, कारण पोळ्या 1 किलोच्या होत्या, एक 1.25 किलोच्या पोळ्या होत्या, पण ज्या करणाऱ्या होत्या त्या एकदम फास्ट होत्या. सो त्यांनी अर्धा पाऊण तासात काय म्हणतं सगळा कार्यक्रम फत्ते केला. सो झालेलं आहे सगळं, काय म्हणतात आवरायचं होतं तसं आवरलेलं आहे सगळं. सो तुम्हाला दाखवते अनेकदा, चला.
तुम्हाला ते येतो म्हणल्या ना, होय आवरलं.
मग आवरलं नाही लगेच?
4 वाजता आलं, तासाभरात त्या लय
आवरलं त्यांनी केलं फास्ट.
पोळ्या म्हटलं.
पुरण करून गेले तेवढं कशाला हात लागला म्हणजे.
होय झालं की पुरण करून गेली की सोनू आणि दोघींनी केलं.
गेली रे.
आणि दोघींनी केलं पुरण.
हा.
अगं लक्षात नाही सगळं झालं, अंतरात राहिलं.
बसायला संतरलं नाही बघ.
छान की. आता बसल्याला उठवायचं नाही, हळदी कुंकू लावल्यात.
विसरलो.
म्हणलं मला काय दिसेना म्हणून मी बघाले इकडं इकडं असं काय कशावर बसल्या काय दिसेना झाल्यात.
ते लक्षात नाही.
वा की घासली नाही.
आता बसल्याला उठवायचं नसतंय, हळदी कुंकू लावला.
मग असंच मग बसायचं.
राहू दे सोडा आता.
असू दे, आता मान्य करायचं तसंच. त्याला काय नाही का मुद्दामून नाही केलेलं.
विसरलं हो.
लक्षात नाही, हा लक्षात नाही.
बसलेली बाई आता उठायची कशी?
रांगोळी काढल्या तुम्ही पण पटकन बसलाय काय?
उठायचं नसते. त्यांनी बसवल्यात, उशीर काढल्या, तास झालं रांगोळी.
हा.
रांगोळी काढून
मला वाटलं काढल्या काढल्या बसल्या का काय, त्यांच्यावर ढकलायचं नाही.
अहो बघ, अवघीला सांगितली आहे इथं.
मग
हे तर ताट तू आता हे करणार.
आलोच.
करा जावा की.
तुम्ही जावा का ताट करा जावा.
नाही या.
होयच की.
आज कायच नाही रे.
अरे वाडी
नाही, ठरलेली माणसं असतात, चुकल्यात माणसं लय.
फिरायला त्या
चुकल्यातले.
लय माणसं या चुकल्या, अर्पण ऐक नाही.
हा. आलेच नाहीत का अजून त्या?
उद्या येणार आहे त्यांनी.
उद्या येणार ते.
ते आता उद्या येणार.
माझी जुडवी पडाल्या पायात, काय करायचं?
काय बाई, प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या
ही नवीन साडी आहे.
ए बाई, नवीन नाही आहे, 5-6 वर्षाचे जे आले आता ती साडी. एकदा नेसल्यावर परत नेसायची नाही, मग कसं कळेल?
मधलं काढलं की सगळंच उतरायचं नसते ना, चुडा घेतला ना असं म्हणून तुटवायचं असते ना.
ठेवायचं असतंय.
काढलं.
कारण हे टोचतंय ग.
टोचत नाही मला ते.
नाही ना?
कशात तर अडकते, असं धाग्याचं काय घातलं ना त्यात अडकते.
अडकतंय काय?
नाही तर मी काढणारच होती.
तेच की, हे जरा हे आहे ना मोठी. त्या बांगड्यात येत नाही काय? असं जात नाही काय इकडे ह्या बांगड्यात?
नाही नाही जात.
नाही, चुडा आता ते चढवून भरला असेल ना, त्यामुळे काढता येत नाही ते.
ह्या मधल्या कमी केलीस काय तू? तीन हे ना?
त्या मधल्या अशा मधल्या होत्या त्या काढल्या आणि मग हिरव्या भरल्या आणि मध्ये ह्या भरल्या.
एकदा चढवायचा आणि नंतर उतरायचा ना?
5-6 महिने तर ठेवायला लागते.
नाही, आमच्या श्रुतीनं तर काढ.
मध्ये घालतेस का?
मध्ये घालते बघ.
वरपर्यंत झालं.
वरण भात छान.
आणि जरा देणार ना?
हे मग.
जरा का भरपूर घे.
नाही, आता ह्याच्यावर टाकलाय का तुम्हाला उपास सोडाय? मनीषा सरळ बस. तुम्ही हो, तुम्ही बसा की सरळ. मनीषाने सांगूस तर तुम्ही कुठं तिला बघायलायसा?
माझा खातान का?
नको, थांबा जरा, बसा की.
वर्षात नाही एकदा.
होयच की.
असं ह्याच्यात का घालून घे.
बघ तिचे बसला काय बघ बरं.
विशाखा, त्यात घाल की नारळ.
सगळ्यालाच म्हणजे तिला तिथं होतंय, परत सारखं मागाय नको.
ए अक्काबाई, डिश मधनं भात आण जरा. काय किंड झालंय काय गे?
वाटीत ना भात आणा जरा असं. हा.
हा, जरा भात घेऊन ये.
अक्काबाई.
आणलीस?
वाटीत ना देताना.
तुमच्या इथली ह्यांच्यातली वाटते ना.
वाटीत.
पाया पडायला, पाया पुढे नको करायला.
वाटीत नाही म्हणताय ना. अहो पाहिजे त्या घरी न्यायला.
होय, पाहिजे.
प्लेट मधनं दे की.
होय, मग मला काय माहित.
प्लेट मधना ना. हा, तुम्हाला काय वाटलं?
करतल्यास का काय?
ए बाई, भात
त्यांना काय माहित आता कशासाठी पाहिजे.
भात आण म्हणल्यावर त्यांना ऐकाय गेलं नाही ग.
त्यांना वाटलं खायला नाही, त्यांना कळलंच नाही काय, त्यांना
हा.
ऐकायला आलं नाही. हा,
कळलंच नाही ना कशासाठी काय कळाय तर पाहिजे.
काय 218 ला लय पीस आहेत.
काय?
कुणी आणलेलं हो तुझी मम्मी?
24 असत्यात, 12
बबिता.
बबिता आणलेली.
असत्यात.
24 होती, 24.
वाटीत न दिले बा.
हा, भरपूर लय दिला असा.
ते ह्यात होते ते काढले मी आणि देऊ.
हे असू दे. हे नको बासो.
नको बास.
भरपूर दिला असा म्हणल्यावर आणि देऊ काय म्हणून.
कुणाला तो बाई आणि कसं.
होते.
उचललं नाही त्याला, मी काय करू आता?
ठीक आहे.
ह्याने काय म्हटलीत, मी चपाती खातो, करू नकोस. रात्री पण तसंच झालं.
आणि चपाती कुठली
तिथं ठेवलेली.
घेऊन गेलतीस?
नाही, आहे की तिथं घरात तुमच्या.
मग आमच्यातच.
हा,
हा, तेच मी म्हणलं चपात्या तर तिथंच दिसायला सगळ्या.
नाही, मी कुठं आणलं, पण भाकरी तेवढ्या केल्यात बघा.
नाही, चपाती दे की त्याला, आहेत की मग. त्याला म्हणजे तुझ्या यांना नाही म्हणलो, त्याला म्हणलं मी त्याला.
नाही जात पडला की त्याला.
तुझ्या यांना दे ना चपात्या.
हा. काल 10 रुपयासाठी लागलेलं तुला माहित. मी म्हटलं चल, म्हटलं तिथं खुर्चीवर.
नाही, तुमची ट्युनिंग एकदम बदलली.
हा,
आधी असं नॉर्मल बोलत होता.
मग ते तसंच असतंय, बोलत बोलतच असते.
बोलत बोलतच.
मग एकदम बदल आला.
आणि सगळं माझ्यावर घालत्या बाई ती नाव.
कॅरी बॅग होय का?
अडकवते वेणीत अडकवते. होय, सगळं अगं प्रीती, सगळं नाव माझ्यावर पाक सगळं घालत्या.
Carry bag,
आणि चांगलं झालं तेवढं.
carry bag, carry bag.
होय की, अ? आणि पिशवीसाठी अहो फाटक्या पिशवीसाठी वडाल तेवढं.
पडला पडला.
अगं पिशव्या लागतेत लय, आणि हिनं चांगली पिशवी कचरा सारखी पिशव्या गोळा करते आणि कचरा भरते.
हो, काय डाळीची पिशवी बारकी त्याच्यासाठी लागलेलं.
काय करायचं ग बया, भारीच काय.
एक किलोची होती की नाही?
त्या पिशवीसाठी का टाकली, कशाला टाकली? मी म्हणलं, बस घे जा.
जस्ट आत्ता त्यांनी जेवण वगैरे केलेले आहेत. सो आता घरचे काय म्हणतात, पुरुष मंडळी आहेत ती बसलेले आहेत. आत्रेचे पप्पा, मामा वगैरे बसलेले आहेत, भाऊजी वगैरे सगळेजण बसलेले आहेत. आता एकाने ह्याला घ्यायचं आणि एकाने जेवायचं. मात्रेच्या पप्पांना म्हटलं मी ह्याला घेतो आणि तुम्ही जेवा जावा. बाकी छान मस्त झाला कार्यक्रम, शांत शांत. घरात काय म्हणतात, शांतता येण्यासाठी सुवासिनीचा कार्यक्रम असतो. छान मस्त झालेला आहे. असू दे, जास्त वेळ बोलण्यासाठी आता काय म्हणतात वेळ नाही आहे तेवढा. व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदात जावो हीच स्वामीचरणी आणि आजच्या आपण जे सुवासनी केलं होतं त्यांच्या चरणी प्रार्थना असेल. So good night, bye bye, शुभरात्री.